नमस्कार, आज आपलं डॉक्टर डाळिंब या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण ही सिंगल स्टंप या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की सर आम्हाला वेगळं काहीतरी सांगत चला, तर आज आपण आलेलो आहे प्रकाश निबे सरांच्या प्लॉटमध्ये. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सरांनी आज प्लॉटमध्ये तुम्ही बघताय खाली विडमॅट केलेली आहे, नंतर हा सिंगल स्टंपचा झाड डेव्हलप केलेलं आहे. सिंगल स्टंप म्हणजे खाली एकच खोड आहे आणि एक खोड असं वर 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 बांबूच्या साहाय्याने ते वरपर्यंत ते नेत आहे. तर सर ही विडमॅटचे काय फायदे आणि सिंगल स्टंपचे काय फायदे हे आमच्या शेतकऱ्यांना आज ऐकायचं आहे तुमच्या तोंडातून.
हे सर्वात महत्त्वाचं की हल्ली अ, वावरांमध्ये गबाळाचा फार त्रास होऊ राहिलेला आहे. तर अ, वीडमॅटचा फायदा असा आहे की एक तर तण येत नाही, दुसरी गोष्ट बेड भुसभुशीत राहतो, व्हाईट रूट चांगल्या प्रमाणात डेव्हलप होते असं माझ्या निदर्शनास आलं.
बरोबर. तर सरांचा मुद्दा काय आहे की विडमॅट टाकल्यामुळं पांढरी मुळी चांगल्या प्रकारे तयार होते. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण हवेतलं टेम्परेचर पाच डिग्रीना कमी करायचं काम हे विडमॅट करत असतं. ज्यावेळेस विडमॅट आपल्या जमिनीवर पडते त्यावेळेस पहिला फायदा म्हणजे हे गवत गवत नाही उगत, हे गवत उगत नाही. याच्या आरपार कोणतंही गवत, लवाळा असू द्या किंवा तुमचं हरळ असू द्या, कोणतंही गवत याच्यातून बाहेर पडत नाही. हा पहिला फायदा. दुसरा फायदा की पांढरी मुळी ज्यावेळेस पाच डिग्रीना टेम्परेचर कमी होतं, हा जमिनीचा वरचा भाग उन्हाने तापला का मुळी खाली खाली जाती, मुळी खाली गेली का निमॅटोड वगैरे किंवा मरीच्या बुरशी यांना झाडाला प्रतिकार म्हणजे या झाडाला इन्फेक्शन होतं. पण ह्या वीडमॅटनी पाच डिग्री टेम्परेचर कमी झाल्यामुळं काय होतं, मुळी ही वर राहते, पृष्ठभागात राहते, वापसा कंडिशनमध्ये आज मुळी राहते. ही वापसा कंडिशनमध्ये मुळी राहिली का तुमच्या निमॅटोडचा असू द्या किंवा मरीचा प्रॉब्लेम येत नाही, झाडाला अन्नद्रव्य व्यवस्थित अपटेक केले जातात. तिसरा फायदा की शेतकरी म्हणतात मला की सर ही वीडमॅट आहे, या वीडमॅटमधून पाणी जात नाही. तसं काय नाही, या वीडमॅटमधून एक वीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत पाणी पण आरपार जातं ना, हवा पण जाते आणि हा व्हेंटिलेशन पण होतं आणि पाणी सुद्धा ड्रीपचं पाणी हे आरपार जातं.
जातंय हो, पाणी जात, हवा हवा पण व्हेंटिलेशन पण होतं.
त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही की पाणी जात नाही किंवा हवा जात नाही, असं काही होत नाही. चौथा फायदा असा, जर अति पाऊस झाला तर याच्यातून पाणी फक्त वीस टक्केच जाणार आहे, बाकीचं पाणी हे मध्ये येणार आहे. म्हणजे तुमचे बेड हे मधल्या जमिनीपेक्षा इथले बेड कायम हे भुसभुशीत राहणार आहे, हे पूर्ण चिखल होणार नाही आहे. असे वीडमॅटचे आपले फायदे. नंतर सर सिंगल स्टेम करण्यामागचं काय तुमचं व- मग म्हणजे काय एम होतं की मला सिंगल स्टंपवर जायचं आहे? कारण तुम्ही बघू शकता सरांचा मोठा पण बाग आहे मागं, तो आता हार्वेस्टिंगला आहे, तो जवळपास पंधरा वर्षाचा प्लॉट आहे, पण आज सर सिंगल स्टंपमध्ये आलेले.
दिवसेंदिवस
तर सिंगल स्टंप करायचं तुमचं काय होत?
नाही, सिंगल स्टंप करण्याचा फायदा असा की झाड सुटसुटीत राहते आणि बहुखोडमध्ये काय होतं आहे, गर्दीचं प्रमाण जादा वाढतं आहे.
बरोबर.
या सिंगल स्टंप आहे याच्यामध्ये मला काम एकदम सोपं वाटू राहिलेलं आहे, व्हेंटिलेशन. आणि दुसरं गोष्ट अशी की सूर्यप्रकाश हा सर्व पानांना मिळतो.
सरांचा सरांचा महत्वाचा मुद्दा आहे.
सर्वात महत्त्वाची गोष्ट
सरांचं म्हणणं काय आहे की एक खोड जर केलं आपण, सिंगल स्टंप जर केलं तर याच्यामध्ये काय होतं, झाड मोकळं राहतं. प्रत्येक काडी ही सूर्यप्रकाशामध्ये तापली जाते आणि काडी जर तापलीच तरच झाडी व्यवस्थित मादी फुलकळी उत्पन्न करू शकते. हा महत्वाचा मुद्दा. दुसरा फायदा अजून काय आहे, ज्या वेळेस बहुखोडामध्ये दाटी होती, दाटी झाल्यानंतर काय होतं की फवारे घेता येत नाही. ज्यावेळेस ढगाळ वातावरण राहतं, कंटिन्युअस पाऊस चालू असतो, भुरभुर थोड्या प्रमाणामध्ये भुरभुरीत पाऊस चालू असतो, त्यावेळेस स्प्रे आतमध्ये पोहोचत नाही बहुखोडामध्ये. मग तुमचा टिपका बसका, माशीचा प्रॉब्लेम, इतर रोगांचा प्रॉब्लेम वाढतो. तसं याच्यात होत नाही. याच्यामध्ये पूर्ण झाड मोकळं असतं, स्टेप बाय स्टेप झाड वाढवलेलं आहे आणि फवारा चांगला बसतो आणि प्रत्येक काडी ही तापली जाते. बरोबर. तर सर काय वाटतं, शेतकऱ्यांनी सिंगल स्टंप किंवा वीड मॅट केली पाहिजे का नाही?
करायला पाहिजे, कारण अ, भविष्याचा विचार करून एक तर लेबरचे प्रॉब्लेम जास्त आहे आणि याच्यामध्ये अ, अ, पूर्ण स्टोरेज चांगल्या प्रकारे होते.
बरोबर.
सकाळी अ, सूर्य उगवल्यापासून संध्याकाळी मावळेपर्यंत फुल अ, प्रत्येक पानाला फोटोसिंथेसिस हे चांगल्या प्रकारे होते.
सरांचं म्हणणं आहे सरांचं म्हणणं काय आहे की सकाळी सूर्य उगल्यापासून तर सूर्य मावळूस्तोवर पूर्ण झाडाला सूर्यप्रकाश मिळतो. झाडाची पत्ती तुम्ही पाहू शकता, पूर्ण चमकती पत्ती पण चांगली होती. आणि खरंच डाळिंबाला डाळिंबाची काडी जर तापली सूर्यप्रकाशामध्ये तरच ते झाड चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकतं आणि रोगांचा पण प्रादुर्भाव हा कमी प्रमाणात तिथं पाहायला मिळतो. नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार, नमस्कार.